नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमाचे रिपोर्ट्स नॉर्मल आलेले असतात आणि ते रिपोर्ट्स बघून आता इन्शुरन्सवाले म्हणतात की सॉरी मॅडम, आम्ही तुमची काहीच मदत करू शकत नाही. तर देविका म्हणते की हे काय, तुम्ही आमच्यावरती ब्लेम करताय का? तर आता तो इन्शुरन्सवाला म्हणतो की आम्ही ब्लेम करत नाही आहे, रिपोर्ट्समध्ये क्लिअर कट दिसते यांच्या शरीरात कोणतंही आता ड्रग्ज नाही आहे. तर आता रमा तिरप्या डोळ्यांनी देविकाकडे बघते आणि आता ते इन्शुरन्सवाले तिथून निघून जातात. आणि आता तेवढ्यात ते निघून जाताच रमा आता नीलकडे आणि देविकाकडे बघते आणि लगेच तिथून पळ काढते. नील आता रमा पाठी पाठीमागे जाऊ लागणार तोच आता देविका म्हणते नील थांब. तर नील तिथेच थबकतो आणि रमा तिथून पळून जाते. शेजारीच आता अक्षयचा टेबल असतो आणि अक्षय आता माहीसोबत गप्पा मारत असतो. त्यानंतर आता माहीसाठी अक्षयने फूड मागवलेले असते. तेव्हा आता चमच्याने ते फूड कसं खायचं हे आता माही अक्षयला विचारते. तर अक्षय आता ते फूड चम्मचने कसं खायचं हे आता माहीला दाखवून देतो. माहीसुद्धा तसंच करते. माहीला माहीत असतं पण माही नाटक करत असते. आणि लगेच अक्षय हसतच म्हणतो की अगं जमलं की तुला. अक्षय म्हणतो की रमा, तू सगळ्या ठिकाणी असे कम्फर्टेबल वाटली पाहिजे आणि वागली पाहिजे, हा माझा प्रयत्न आहे, त्यासाठी मी तुला हे फूड मागवलं. आणि त्यानंतर आता शेजारच्या डिशमध्ये सूप असते. र माही ते सूप बघून म्हणते की हे काय सूप आहे का आणि मी भरू का तुम्हाला हे सूप? तर लगेच अक्षय म्हणतो की का नाही, भरव ना. आणि लगेच त्या सूपच्या चम्मच घेऊन आता माही ही अक्षयला सूप भरू लागते, पण तेवढ्यात ते सूप गरम असल्यामुळे त्याचा ते अक्षयच्या हातावर सांडते आणि अक्षयला चटका बसतो. तर आता लगेच अक्षय म्हणतो की रमा, तर आता माही म्हणते की हे काय, प्रत्येक वेळेस माझ्याकडून तुम्हाला चटकाच बसतो. आणि लगेच आता रमा म्हणजे माही ही अक्षयची माफी मागते. अक्षय म्हणतो थांब, मी आता हात धुवून येतो आणि अक्षय हात धुण्यासाठी बाहेर जातो. इकडे आता रमा ही बाहेर येऊन पायरीवर बसलेली असते. इकडे आता देविका आणि नील विचारच करत असतात. देविका म्हणते की नील, तू खरंच हिच्या जेवणामध्ये औषध टाकलं होतं का? नील म्हणतो हो, मी तिच्या जेवणामध्ये औषध तर टाकलं होतं, पण त्या औषधाचा अंमल हिला कसा झाला नाही तेच काही कळत नाही. नील म्हणतो आता ही माझ्या डोक्यात जायला लागली. देविका म्हणते ही मुलगी ना मला खूप इनोसंट वाटली होती आणि हिने तर आपला सगळा प्लान चौपट केला. देविका म्हणते की याचाच अर्थ पहिल्यापासून ही आपल्याला वेड्यात काढत होती. आणि लगेच आता देविका म्हणते की म्हणजे गेल्या काही दिवसापासून ती नाटकच करत होती. नील म्हणतो हो, आणि बघून घेऊयात तिला, असे म्हणत नील आणि देविका तेथून निघून जातात. तर इकडे अक्षय आता चटका बसल्यामुळे हात धुण्यासाठी बाहेर आलेला असतो आणि पुन्हा जात असताना अक्षयचे लक्ष पायरीवर बसलेल्या रमाकडे जाते आणि अक्षय आता ही बाई, ही मुलगी इथे पायरीवर अशी का बसली असे आता रमाकडे बघत विचार करू लागतो. आणि तेवढ्यात आता अक्षय इकडे तिकडे बघत रमाला हात करत म्हणतो ओय एक्सक्यूज मी, तुम्हाला काही होतंय का? रमा आता खाली तोंड घालून बसलेली असते आणि अक्षयचा आवाज ऐकताच रमा आता अक्षयचा आवाज ओळखते आणि रमाला खूप हायसं वाटतं. आणि तेवढ्यात आता अक्षय हा पुन्हा अहो असं का बसल्या तुम्ही असं विचारून आता अक्षय रमाकडे जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता माही आता अक्षय शेजारी येते आणि अक्षयला धरत म्हणते की अहो कुठे चालले तुम्ही, असं काय करताय, आतमध्ये म्युझिक लागलंय, चला आपण डान्स करूयात असे म्हणत आता माही ही अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. तर अक्षय रमाकडे बघतच आतमध्ये जातो आणि लगेच आता रमा विचार करते की म्हणजे हे माझ्या इथेच जवळ होते तर, आणि आता हे सिद्ध झालंय आणि त्यांची दुसरी बायकोसुद्धा त्यांच्यासोबतच आहे असे विचार करत आता रमा पाठीमागे बघते आणि लगेच उठून आता रमासुद्धा पुन्हा आतमध्ये जाते. आणि त्यानंतर आता इकडे अक्षय आणि माही आतमध्ये येऊन एकमेकांसोबत डान्स करू लागतात. तर इकडे रमा ही आता दरवाज्यात येऊन त्यांच्याकडे बघत असते. तर आता अक्षय हा माहीसोबत डान्स करत असतो. आणि त्यानंतर आता पाठमोऱ्या माहीकडे बघत आता इकडे रमा विचार करते की यांच्यासाठी मॉडर्न ड्रेस घालणारी आणि यांच्यासोबत केस मोकळे सोडून नाचणारी ही मुलगी असेल तरी कोण, आणि निश्चितच ही मुलगी माझ्यासारखी तरी नसल्याचे आता रमाच्या लक्षात येते. आणि पाठमोऱ्या माहीकडे बघत तिच्या केसाकडे आणि त्या मॉडर्न ड्रेसकडे बघत आता रमा विचार करते की यांच्यासाठी तर ही निश्चित लायक नाहीये, पण हे तरी असे कसे वागू शकतात. आणि अक्षय म्हणतो की आमच्या लग्नाच्या वाढदिवशी त्या मुलीला घेऊन हे इथेच आलेत जिथे आम्ही दोघे इथे कायम येत होतो. आणि त्यानंतर लगेच आता रमा तिथून निघून जाते. इकडे आता माही आणि अक्षय डान्स करून पुन्हा टेबलवर येऊन बसतात. तर अक्षय म्हणतो मजा आली बरं का. आणि त्यानंतर अक्षय आता माहीला म्हणतो की रमा तुझा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस तर वाढतच चाललाय, काय डान्स केला तू. आणि त्यानंतर आता रागाने माही म्हणते की तुमचं म्हणणं तरी काय आहे, का वागतात तुम्ही माझ्या माझ्यासोबत असं, आणि मी अशी का वागते, मी तशीच का करते. माही म्हणते की आता मी काही शिकणारही नाही आणि काही करणारही नाही. माही म्हणते मी आता अशीच राहणार आहे. आणि अक्षय म्हणतो की असं काय करते रमा, मला माहिती आहे तू रमाच आहे आणि पुन्हा मी तुझ्यावरती डाऊट नाही घेणार. तर हसतच माही म्हणते की ओके ठीक आहे. अक्षय सुद्धा आता खुश होतो. आणि लगेच आता माही म्हणते की हे बघा आत्ता मी तुमच्या मनासारखं केलं ना, तेव्हा आता तुम्ही सुद्धा माझ्या मनासारखं करायचं. आणि लगेच आता हे सगळं राहू द्या आणि आपण टपरीवरती जाऊया आणि दोन कटिंग मागूया. तर अक्षय हसू लागतो. आणि आता माही म्हणते की मला चहासुद्धा आपण तिथे जाऊन पिऊयात आणि मला कुल्फीसुद्धा खाऊ घाला. खुश होऊन हसतच आता अक्षय म्हणतो की तू रमा आहे रमा, आणि चल मी तुला चहाही पाजतो आणि कुल्फीही खाऊ घालतो असे म्हणत आता रमा आणि माही तेथून जाऊ लागतात. इकडे आता देविका आणि नील हे रस्त्याने जात असतात आणि माहीला शो म्हणजे रमाला शोधत असतात. आणि आता देविका तिच्या मोबाईलमधील रमाचा फोटो त्या लोकांना आसपासच्या जाणाऱ्या येणाऱ्यांना दाखवत असते. ते लोक आता ही ही मुलगी कुठेच दिसत नसल्याचे आता देविकाला सांगत असतात. तेवढ्यात आता नीलही रमाला सगळीकडे शोधून पुन्हा देविकाजवळ येतो देविका म्हणते की या मुलीने नील आपल्याला वेड्यात काढलं आणि खरं तर ती ही औषध घेतच नव्हती आणि आपल्यालाच वेड्यात काढत होती, हे सगळं ती नाटक करत होती, असे आता देविका नीलला सांगते. आणि लगेच आता देविका म्हणते की तिला आता सगळंच कळलंय. विचार करत आता नील म्हणतो नाही देविका, तिला सगळं काहीच कळलेलं नाहीये, तिला फक्त एवढंच वाटतं की ती आपल्यासोबत सेफ नाहीये. आणि देविका म्हणते की तुला माहिती का नील, ती पळून पळून कुठे जाणार तर अक्षयकडे, आणि अक्षयकडे तिला तिथे माही दिसेल आणि मग काय, माहीला बघितल्यानंतर तिला सगळं सत्य कळेलच की. आणि ती जर अक्षयकडे गेली तर अक्षय साहजिकच खऱ्या रमाला ओळखणारच. आणि त्यानंतर विचार करत नील म्हणतो की नाही देविका, अशा वेळेस ती कुठे जाईल मला पक्क माहिती आहे आणि तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तिला घेऊन येतो. आणि तेवढ्यात आता नील तेथून निघून जातो. इकडे आता त्याच ठिकाणी आता पाठीमागून रमा त्या रस्त्याने येत असते. रमा आता विचार करत म्हणते की हे माझ्या आयुष्यात काय चाललंय. आणि आता रमा विचार करते की असं माझ्याच आयुष्यात का झालं की जेणेकरून मला नवऱ्यासोबत राहता येत नाही. आणि इकडे आता एका गार्डनमध्ये माही आणि अक्षय कुल्फी खात असतात. तर कुल्फी खात असताना माही म्हणते की ही कुल्फी मला फार आवडते. तर अक्षय म्हणतो की मला तू आवडतेस ना फार, म्हणून तू जे खातेस ना ते सगळं मला आवडतं. आणि इकडे आता तेवढ्यात माही ही फुगे बघते तर अक्षयकडे बघत माही म्हणते की मला फुगे हवेत, मला फुगेसुद्धा खूप आवडतात. पटकन आता माही म्हणते की ही कुल्फी तुम्ही पकडा आणि माही तिची कुल्फी अक्षयकडे देते आणि म्हणते मी आलेच. आणि लगेच आता माही त्या फुग्यावाल्याकडे जाऊ लागते. तेवढ्यात आता रमा त्याच रस्त्याने त्याच ठिकाणी आणि त्याच चौकात आलेली असते. भर रस्त्यात थांबत इकडे रमा विचार करते की माझ्याच आयुष्यात हे असं वादळ का येतंय तेच मला काही कळत नाहीये. आणि शेजारीच तो सायकलवाला फुगे घेऊन तिथे उभा असतो. आणि तेवढ्यात आता रमाला शेजारीच तो सायकलवाला फुगे घेऊन उभा असतो आणि हे दिसते आणि रमा त्या फुग्याकडे बघू लागते. रमा आता त्या फुग्याच्या आठवणीत आता रमाला अक्षयची आठवण येते. इकडे आता पळत पळतच माही खूप सारे फुगे घेऊन अक्षयकडे आलेली असते आणि ते फुगे अक्षयकडे देत माही म्हणते की हे बघा, हे घ्या फुगे. तर अक्षय म्हणतो वाव. आणि लगेच आता माही अक्षयकडची कुल्फी तिच्या हातात घेऊन खाऊ लागते आणि अक्षयकडे तिने फुगे दिलेले असतात. तर आता अक्षय म्हणतो की मी आता फुगे खाऊ का? तर आता माही म्हणते हो, कारण मला आवडतात म्हणून. तर अक्षय आता माहीकडे बघू लागतो आणि आता लगेच इकडे रमा ही त्या शेजारीच फुगेवाल्याच्या शेजारी बाकावर बसलेली असते आणि रमाने सुद्धा आता त्या फुगेवाल्याकडून फुगे घेतलेले असतात. आणि लगेच आता रमा विचार करते की जेव्हा लहानपणापासून मुलगी तिच्या लग्नाचा विचार करते तेव्हा तिच्या मनात काय काय स्वप्न असतात आणि माझ्या आयुष्यात हे काय होऊन बसलं. आणि लगेच आता रमा विचार करते की मी जर तुमच्या आयुष्यात असते आणि तुमच्यासारखी जर असते ना, तुमच्या जागी जर मी असते तर मी दुसऱ्या पुरुषाबरोबर लग्न करण्याचा विचार कधीच केला नसता आणि तुम्ही हे का केलं आणि कसं केलं हे आता सतत रमाच्या डोक्यात घोळत असतं. आणि त्यानंतर आता रमा विचार करत म्हणते की आता मी काय करू आणि माझा राग कसा शांत करू. तेवढ्यात आता रमाला आपण अक्षयला फुगे उडवताना सांगितलं होतं की आता या फुग्यामध्ये हवा भरायची आणि हवा भरून तो फुगा वर सोडून द्यायचा. जसा जसा आपल्या मनात राग असेल तसा तसा तो राग या फुग्याबरोबर वर निघून जातो. हे रमाला आता अक्षयला सांगितल्याचे आठवते आणि आपण त्या फुग्यामध्ये हवा भरून आपल्या मनातला राग त्या फुग्याबरोबर हवेत सोडून द्यायचा आणि मग आपल्या मनातल्या त्या रागाची जागा आता निघू राग निघून जाऊन हवा घेते आणि त्यानंतर मग आपल्याला आनंद वाटेल असे आता रमाने सांगितलेले असते. आणि आता ते सगळं रमाला आठवतं आणि इकडे ते सगळं आठवून रमा विचार करते की मीच तुम्हाला हवेत फुगा सोडायला सांगितला होता, पण आता आज माझाच राग जायना, मी काय करू आणि आता माझं मन कधीच असं शांत होणार नाही असे रमा विचार करते. तर रमाने अक्षयला सांगितलेले असते की बघ, अगोदर तू करून तर बघ. अक्षय म्हणतो की नाही जाणार, मला खूप राग आहे माझ्या मनात. रमा म्हणते असं काय करतो, तू करून तर बघ. हे सगळं आता रमाला आठवतं आणि अक्षय त्याच्या रागाचा फुगा आता फुगून हवेत सोडतो आणि त्यानंतर तो फुगावर जाता क्षणी अक्षय म्हणतो की रमा आता मला बरं वाटतंय. तर लगेच आता हसतच रमाने म्हटलेले असते बरं वाटतंय ना, हे सगळं आता रमाला आठवतं. आणि ते सगळं आठवून रागानेच रमा आता तिच्याजवळ असलेल्या फुग्यामधील एक फुगा आपल्या हाताने रागाने तोडते आणि ताबडतोब आता रमाने तिच्याकडील एक फुगावर हवेत सोडलेला असतो. त्यानंतर इकडे गार्डनमध्ये बसलेली माही अक्षयकडून ते ढेर सारे फुगे घेते आणि म्हणते बघू तुम्हाला नाही ना आवडत फुगे. आणि त्यानंतर आता रमा इकडे एक एक फुगा धरून वर हवेत सोडत असते. तर तेवढ्यात तो फुगा हवेत उंच जात असतो आणि अक्षय आता त्या फुग्याकडे बघतो आणि लगेच आता अक्षय त्या फुग्याकडे बघत माहीला म्हणतो की ए रमा, अगं कुणाचा तरी राग त्या फुग्यासोबत वरवर जातोय. आणि लगेच आता माही म्हणते की काय संबंध रागाचा आणि फुग्याचा, राग आल्यानंतर फुगे वर जातात का? तर आता अक्षयला संशय येतो आणि अक्षय हा माहीकडे बघू लागतो आणि त्यानंतर आता अक्षय वेगळ्या नजरेने माहीकडे बघत म्हणतो की अगं ही तर तुझीच आयडिया आहे ना, राग आला की तो राग फुग्यामध्ये भरायचा आणि तो फुगा वर सोडून द्यायचा म्हणून. ते ऐकून आता माही ही अक्षयकडे बघू लागते आणि त्यानंतर आता असे एक एक करून इकडे रमाने सगळे फुगे ह हवेत सोडून दिलेले असतात आणि रमाचा मात्र अजूनही राग गेलेला नसतो आणि लगेच रमा तेथून उठून निघून जाऊ लागते. इकडे आता माही अक्षयवर रागवते आणि म्हणते विचारलंस का तुम्ही परत मी असं का केलं तसं का केलं म्हणून. आणि लगेच आता माही म्हणते की मी तुम्हाला असं का बोलले माहिती आहे का, तुमच्या लक्षात आहे हे मी तुम्हाला सांगितलं का, हे बघण्यासाठी मी तुम्हाला मुद्दामून असं विचारलं. तर अक्षय पुन्हा खुश होऊन माहीकडे बघू लागतो. आणि इकडे ही रमा आता रस्त्याने जात असताना रमाला आता प्रत्येक गोष्ट आठवती आणि जेव्हा आपण मुकादमाच्या घरासमोर आलो होतो तेव्हा आता नीलने पाठीमागून येऊन आपले कसे तोंड दाबले आणि आता गुरुजींनी त्यावेळेस म्हटलेले असते की अशा प्रकारे पूजा संपन्न झाली हे आपण कसं ऐकलं. आणि त्यानंतर आता आपण हा अक्षयच्या मोबाईलवर फोन केल्यानंतर तो फोन आता अक्षयच्या झालेल्या नवीन बायकोने उचलला आणि मी मिसेस अक्षय मुकादम बोलते.
हे कसं ती आपल्याला म्हटली, हे सगळं आता रमाला आठवून रमा आता जड पावलाने तेथून जात असते. माहीने आता फोनवर म्हटलेले असते की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही असं माझ्या नवऱ्याशी नाही बोलू शकत, कळलं का तुम्हाला? आणि त्यानंतर आता त्या कॅफेमध्ये माहीसोबत अक्षय कसा डान्स करत होता हे देखील आता रमाला आठवतं आणि आपण त्यांच्याकडे कसं बघत होतो, अक्षय कसा एकदम आनंदात होतो, हे सगळ्या आठवणी आता रमाला आठवून रमा तेथून जाऊ जाऊ लागते. आणि लगेच आता रमा म्हणते की काय कसला विचार करतोय आपण, आणि आपण केलेल्या प्रेमाचा आपल्याला हिशोब थोडाच मिळणार आहे का? आणि लगेच आता रमा म्हणते की मी स्वतःच्या जीवापेक्षा ज्याचा जास्त विचार केला, स्वतःच्या जीवापेक्षा जि ज्याच्यावरती जास्त प्रेम केलं त्याने काय केलं तर दुसरं लग्न, आणि तो आता मला पूर्ण विसरला आहे आणि संपलं आता हे सगळं. आणि रमा अक्षय नावाची गाठ आता कायमची तुटली असे रमा विचार करते. आणि आता लगेच रमा विचार करते की मी आता काय करू आणि हे सगळं माझ्या मनातलं मी आता कुणाला बोलू, माझं तर या जगामध्ये आता कोणीच नाही राहिलं आणि माझं हे सगळं दुःख आता मी सांगायला माझं कोणीतरी मित्र किंवा मैत्रीण असायला हवी होती आणि असं कोणीतरी असायला हवं की जिच्याबरोबर मी मनातलं सगळं बोलू शकते आणि तिला सगळं सांगू शकते. आणि तेवढ्यात आता रमा ही लगेचच आता साईच्या घरासमोर येऊन दरवाजा टकटक करते आणि साईची आई दरवाजा उघडते आणि त्या मॉडर्न ड्रेसमधील त्या रमाला बघून आता इकडे साईच्या आईला मोठा धक्का बसतो आणि म्हणतो की आणि साईची आई म्हणते की अगं तू तर आता मॉडर्न वेशात मॉडर्न बनून आली. तर आता रमा म्हणते की साई कुठे आहे? आणि लगेच आता साईदाची आई म्हणते की कशाला पाहिजे तुला आता साई, आणि तू तर आता फॉरेनची मोठी मॉडर्न बनून आली. आणि लगेच आता सायदाची आई म्हणते की इकु इथे कशी आलीस तू पुन्हा? तर आता रमा म्हणते मी काय केलं? तर आता सायदाची आई म्हणते की तू काय केलं, अगं तू मोठ्या घरची लागून राहिली ना. आणि सायदाची आई म्हणते की तुझं लग्न बिग्न काहीच झालं नाही, तू आम्हाला खोटं सांगितलं ना. सायदाची आई म्हणते की तू आम्हाला खोटं सांगितलं ना, तुला नवरा आहे म्हणून. तर आता रमा म्हणते की मी जे काही सांगितलं ना तुम्हाला ते खरं सांगितलं. रमा म्हणते की मी खोटं नाही बोलले, अहो मी खरंच सांगितलं. तर आता लगेच सायदाची आई म्हणते की हे बघ तू खरं सांगितलं ना, मग दाखव बरं तुझं मंगळसूत्र. आणि लगेच आता सायदाची आई म्हणते दाखव ना, आणि नवरा कुठे आहे तुझा? तर तेवढ्यात ते ऐकून आता रमा म्हणते की त्याच्यासाठीच मी आली इथे. तेव्हा आता ते ऐकून सायदाची आई ही रमाकडे बघू लागते आणि लगेच आता रमा म्हणते की तेच मी साईला सांगायला आले आणि मला त्यांच्यासोबत बोलायचंय. आणि लगेच आता रमा म्हणते की मला अशा व्यक्तीबरोबर बोलायचंय जी व्यक्ती आता मला समजून घेईल आणि माझ्या आयुष्यात आता अशी व्यक्ती म्हणजे. तर लगेच आता सायदाची आई म्हणते की साई का? सायदाची आई म्हणते की तुला समजून घेईल अशी एक व्यक्ती फक्त साईच, बरोबर बोलले ना मी. आणि लगेच आता रमा पुन्हा विनवण्या करत म्हणते की मी तुमच्या पुढे हात जोडते, पण फक्त मला एकदा त्यांना भेटू द्या. तर आता सायदाची आई सुद्धा आता रमाला हात जोडते आणि म्हणते की मी सुद्धा तुला हात जोडते आणि जा एकदाची इथून, जा बाई जा, तिकडे दरवाजा आहे, असे आता सायदाच्या आईने रमाला सांगितलेले असते. तर आता लगेचच रमा ही फक्त सायदाच्या आईकडे बघतला बघत असते. सायदाची आई म्हणते की आता ना मी तुला हाताला धरूनच बाहेर काढायला हवं. रमा आता फक्त सायदाच्या आईकडे बघत असते. तर तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की तुला आता हाताला धरूनच बाहेर काढायला हवं आणि पटकन आता सायदाची आई रमाच्या रमाच्या हाताला धरून रमाला बाहेर काढू लागते. तर रमा म्हणते की मी तुम्हाला एकदा सांगते ना, फक्त मला एकदा सायदाला भेटू द्या. आणि रमा आता सायदाला तिथे साई अशी हाक मारते, पण आता साई तिथे नसतो. इकडे आता सायदाची आई म्हणते की साईला लग्नासाठी तू र वचन दिलं होतं ना आणि त्यासाठी तू मांडवात देखील उभी राहिली होतीस आणि भर मांडवातून तू पळून गेलीस आणि आता तुला कशाला साई हवाय. आणि त्यानंतर आता सायदाची आई म्हणते की तुला आमचं घर दिसलं, तुला आमची गरिबी दिसली आणि नंतर तुला असं वाटलं की आपण इथेच गरिबीत राहू, त्यापेक्षा आपण इथून गेलेलं बरं आणि म्हणून तू पळून गेलीस असे सायदाची आई आता रमावर आरोप करते. आणि लगेच आता सायदाची आई म्हणते की तुझी सावली देखील आता माझ्या पोट्ट्याच्या शेजारी सुद्धा पडता कामा नये. आणि त्यानंतर आता सायदाची आई म्हणते की तू तशी जाणार नाही आणि रमाच्या हाताला धरून सायदाची आई रमाला आता घराबाहेर काढते आणि दरवाजा बंद करून घेते. नाविलाजाने रमा आता तिथून जाऊ लागते. तर लगेच नील हा समोरून आलेला असतो आणि नील आता रमाला बघतो. इकडे आता रमा आणि अक्षयच्या आता ॲनिव्हर्सरी निमित्त मुकादमाच्या घरात सगळ्यांनी जोरदार तयारी केलेली असते आणि रमा अक्षयसाठी ॲनिव्हर्सरी केक आणलेला असतो. मोठ्या प्रेमाने आता अक्षय आणि माही तो केक कट करतात. तर प्रेमाने आता आई आजीने सुद्धा माहीला मिठी मारलेली असते. तर अक्षयने गुलाबाचे फूल आता माहीला दिलेले असते आणि प्रेमाने माहीला रमा समजून अक्षय आता माहीसोबत खूप खुश असतो आणि दोघेही धम्माल करत आता त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत असतात. तर त्याच वेळेस आता इकडे नील हा पुन्हा आता रमाला पकडतो आणि रमाला बेशुद्ध करून अखेर देविकांच्या घरी घेऊन येतो आणि त्यानंतर आता रमाला आता कॉटवरती झोपवतात. तर आता इकडे रमाला राग आलेला असतो आणि रमा तिच्या रक्ताने आता काचेवरती लिहिते की तुम्हाला तुमच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळणार आहे. आणि आता रमाला पुन्हा आता नीलने पकडलेले असते आणि सायदाच्या आईने आता रमाला तिथून हाकलून लावलेले असते. तर इकडे आता अक्षय हा माहीसोबत खुश असतो. तर आता रमा अक्षयला एकत्र आणण्यासाठी असा कोणता आणि कोण देवदूत येणार आणि सायदा हा आता रमा आणि अक्षयची हृदयस्पर्शी भेट कशी घडवणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.